नमस्कार. काल परवाच होळी आणि धुलिवंदन हे दोन सण होऊन गेले. तुम्ही देखील होळी होळी साजरी केली असेल आणि ह्याच होळीची माहिती आपण या भागातून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. मराठी वर्षाच्या सरतेशेवटी फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी होळी हुताशनी पौर्णिमा किंवा शिमगा या नावाने ओळखली जाते. अपप्रवृत्तींना नष्ट करून त्यावर विजय मिळवण्याचा उत्सव साजरा करण्यासाठी हा सण खरे तर पूर्वीपासूनच जुने जे जुने जे जे वाईट घडून गेले आहे ते सोडून नव्याने त्या वेगवेगळ्या घटनांसाठी स घटनांच्या स्वागतासाठी तयार राहण्याचा हा सण आहे. सृष्टी ही या काळात बदलत असते. वृक्ष आपली जीर्ण झालेली जुनी पाने त्यागून नवीन धारण करीत असतात. अनेक झाडांना मोहर आलेला असतो. फाल्गुनी पौर्णिमेपासून ते पंचमीपर्यंतच्या पाच सहा दिवसात कुठे दोन दिवस तर कुठे पाच दिवस हा उत्सव साजरा केला जातो. प्रत्येक गोष्टीच्या उत्पत्तीची कथाही असतेच, तसे तशीच होळीच्या उत्पत्तीची देखील कथा आहे. चला तर आपण ती कथा देखील ऐकूया. पूर्वी राक्षस कुळात हिरण्यकश्यप नावाचा राक्षस होता. तो स्वतःला श्रेष्ठ समजत असे. देवतांविषयी त्याला अतिशय तिरस्कार होता. त्याला प्रल्हाद नावाचा एक मुलगा होता. प्रल्हाद बालपणापासूनच विष्णूचा म्हणजेच नारायणाचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवस रात्र विष्णूच्या नावाचे नामस्मरण करीत असते. नेमके हेच हिरण्यकश्यपला मान्य नव्हते. त्यामुळे त्याने प्रल्हादला त्यापासून परावृत्त करण्यासाठी अनेक प्रयत्न केले, परंतु तो प्रत्येक वेळीस अयशस्वी ठरला. अखेरीस कंटाळून हिरण्यकश्यपने आपल्याच मुलाचा वध करण्याचा निर्णय घेतला. या कामात त्याने आपल्या बहिणीची मदत घेतली. होलिका हे तिच्या बह हे त्याच्या बहिणीचे नाव होते. ती राक्षसी प्रवृत्तीची आणि क्रूर होती. तिला अग्नीचे भय नव्हते. अग्नीपासून तिला कोणताच त्रास होत नव्हता. हिरण्यकश्यपने लाकडी चिता रचली, त्यावर होलिकेला बसवले आणि तिच्या मांडीवर प्रल्हादला बसवले. परं परंतु प्रल्हाद भक्त साधने प्रल्हादच्या भक्त साधनेमुळे सर्व काही उलटेच घडले. होलिकाला आगीचा किंवा अग्नीचा कोणताही त्रास नसून देखील होलिका त्या आगीत जळून खाक झाली आणि विष्णुभक्त विष्णुभक्त असलेल्या प्रल्हादला काहीही झाले नाही. त्याच्या भक्तीमुळे प्रसन्न होऊन विष्णूने खांबातून नृसिंह अवतार धारण करून हिरण्यकश्यपचा वध केला. मित्रांनो, होलिका ही वाईट प्रवृत्तीची असल्यामुळे तिचा अंतही जळून म्हणजेच वाईट गोष्टीने झाला. त्यामुळे वाईट आचार विचारांना तिलांजली देणे आणि आपल्या मनातील वाईट विचारांना होळी प्रभाने अग्नीत जाळून राख करावी हाच खरा होळीचा उद्देश आहे. या दिवशी वाईट गोष्टींचा त्याग करून चांगल्या गोष्टींचा संकल्प करूयात आणि आपले जीवन अधिक सुखकर व आनंदी बनवूयात. धन्यवाद.